बघा, इथं आपला चटपटीत असा कटोरी चाट रेडी झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला कमी वेळामध्ये छान असा मार्केटसारखा कटोरी चाट कसा बनवतात ते इथं दाखवणार आहे. चला तर मग आपल्या चटपटीत असा कटोरी चाटला सुरुवात करूया. त्याकरता इथं मी दोन चमचे रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. दोन छोटे चमचे मैदा घेतलेला आहे. यात चवीनुसार मीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करून याला भिजवून घेऊया. मिक्स झालेला आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथं मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्राला छान तेल लावून घेऊया. आप्पे पात्रामध्ये आपल्याला हे बॅटर ॲड करायचं आहे. ॲड न करता त्याला असा आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून आपल्याला त्याला असा कटोरीचा आकार द्यायचा आहे. आता दोन तीन मिनिटं याला होऊन घेऊया. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे इथं आपल्या कटोऱ्या छान अशा रेडी झालेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व कटोऱ्या एका डिशमध्ये काढून घेऊया. इथं आपले कटोरे चाटचे कटोरे रेडी झालेले आहेत. आता प्रत्येक कटोरीमध्ये आपण स्मॅश केलेला बटाटा ॲड करूया. या बटाट्यांना स्मॅश करून त्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. प्रत्येक कटोरीमध्ये छान बटाटे भरून घेऊया. बटाटे स्मॅश केलेले बटाटे ॲड करून घेऊया. प्रत्येक कटोरीमध्ये आपण चाट मसाला ॲड करूया. यावर आपण चिंचेचं गोड पाणी ॲड करूया. थोडंसं तिखट पाणी ॲड करूया. चवीनुसार जास्त कमी जास्त तुम्ही करू शकता. आता थोडी बुंदी ॲड करूया. आता शेव ॲड करूया. इथं आपला चटपट असा कटोरी चाट रेडी झालेला आहे. बघा, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. बाय.